जो है अलबेला मद नैनों वाला, जिसकी दीवानी ब्रिज की हर बाला, वो किसना है, वो किसना है।
सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आता आपण श्रीकृष्णाचा अभिषेक जन्माष्टमी निमित्त करणार आहे, तर ते पण तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे.
कृष्ण.
होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार.
की जय. की जय.
की जय, महाराज की जय, महाराज की जय, भगवान की जय.
बाळकृष्ण भगवान.
हरी विठ्ठल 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 विठ्ठल.
कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्णा चळका पसुटला. होता कृष्णाचा अवतार, अवतार, आनंद करीती घरोघर. तुका म्हणे हरती दोष, तुका म्हणे हरती दोष, आनंदाने करीती घोष. होता कृष्णाचा अवतार, आनंद करीती घरोघर. विठ्ठल
विठ्ठल
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम.
ज्यावेळेस तुमचा काळ जवळ येतो, तुम्हाला घेतल्याशिवाय तो जात नाही. पण संत असं सांगतात, ग्रंथ असं सांगतात, या भूतलावरती अशी एक व्यक्ती होऊन गेली आहे की त्याच्या नावानं सुद्धा तो यम कापतो. एवढी ताकद.
नाम घेता कापे यम, नाम घेता.
तुकाराम तुकाराम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे. कृष्ण कधी जन्माला आले? बोला ना. अहो, आज कुठला दिवस आहे असं बोलत जरा. कृष्ण अष्टमीला जन्माला आले, प्रभू रामचंद्र नवमीला जन्माला आले. मग मला सांगा, बाकी विषयाकडे जायचं नाही आपल्याला. कृष्ण जन्माला आले अष्टमीलाच, पण अष्टमीलाच का आले हो? याचं काही कारण? ते नवमीला आले असते, दशमीला आले असते, अजून इतरही तिथी आहेत, पण अष्टमीलाच का आले? याचं कारण आहे, त्यातलं वर्म आहे. तुम्हाला बाराखडी कळते सगळ्यांना? माझ्याकडे बघा आणि सांगा, याला काय म्हणतात?
बरोबर आहे. काय म्हणतात? एक कळतंय? हा, मग मला सांगा, एक ज्या वेळेला आपण काढतो त्यावेळेस वरती काय तयार होते? गाठ तयार होते. माझं बोलणं कळतंय? ज्यावेळेला आपण एक लिहितो त्यावेळेला वरती काय तयार होते? गाठ तयार होते. दोनला खाली, बोला ना, गाठ आहे. तीनला मध्ये, चारला खाली, पाचला बाजूला, सहाला मध्ये, सातला बाजूला, आठला, आठला ध्यान ध्यान थोडीशी नाही द्याच, आठला गाठ नाहीये. म्हणून असं म्हटलं जातं, ज्याच्या चित्तात गाठ नाही ना त्याला कृष्ण म्हणतात. विठाला विठाला मावशी, आईच्या दुधाचा एकही थेंब ज्या जन्मलेल्या बाळाला मिळाला नाही तो कृष्ण भाग्यवान आहे? अजिबात नाही. ज्या आईचं प्रेम बालपणामध्ये लेकराला पाहिजे अशा आईचं प्रेम कृष्णाला मिळालं नाही, कृष्ण भाग्यवान आहे. अरे ज्या कृष्णाचा जन्म राजमहालात व्हायला पाहिजे अशा कृष्णाचा जन्म कारागृहात झाला, पण आई वडिलांना लेकराला जवळ घेऊन बसता आलं नाही, कृष्ण भाग्यवान आहे. गोकुळाष्टमी आली की शाळेतून काहीतरी फेस्टिवल निघतं, काहीतरी मुलांना बनवून पाठवा, कृष्ण बनवा, राधा बनवा, अजून काही बनवा. आपण सहज कृष्ण बनवून पाठवतो मुलाला. आपल्याला वाटतं माझं लेकरू ना कृष्णासारखं असलं पाहिजे. काय वाटतं काकू, माझं लेकरू कसं पाहिजे? कृष्णासारखं जन्माला आलं पाहिजे. एक लक्षात घ्या, कृष्ण कोणाच्याही उदरी जन्माला नाही येतो. कृष्ण जर आपल्या पोटी उदरी जन्म घ्यावा असं वाटत असेल ना, तर त्या आईनं आपली 6 लेकरं आपल्या डोळ्यासमोर मरताना बघण्याची ताकद ठेवावी, त्या आईच्या उदरी जन्माला येतो कृष्ण. कुणाच्याही उदरी नाही येत. त्या आईनं स्वतःची लेकरं स्वतःच्या डोळ्यानं मरताना बघितली आणि मग तिच्या उदरी जन्माला आला तो म्हणजे कृष्ण आहे. कृष्ण आलाय जन्माला गोकुळा मथुरेमध्ये, पण म्हणतात गोकुळामध्ये. याचं सुद्धा कारण आहे, भगवंताला गोकुळामध्ये जावं लागलं. जन्म जरी मथुरेत असेल तरी, जन्म मथुरेत झालाय पण पहिली आंघोळ गोकुळात आहे. शब्द लक्षात ठेवा, जन्म मथुरेत झालाय पण पहिली आंघोळ गोकुळात आहे. काय काढला नाही, त्या आईला संगोपन करण्याचं भाग्य सौभाग्य लाभलंय.
काय कारण असावं याचं? एक लक्षात ठेवा, आपण केलेलं कर्म आपली पाठ कधी सोडत नाही, मग ते माणूस असो किंवा देव असो. देवाला स्वतःचे आई वडील सोडून जावं लागलं, हे पूर्वजन्माचं कर्म डोक्यावर आहे.
कर्मे श्रीराम वनवासा गेला. सुख झाले ओ साजणी, सुख झाले ओ साजणी, सुख झाले ओ साजणी, तोहा गोपाला देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला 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 वसुदेव नंदन गोपाला देवकी नंदन गोपाला वसुदेव नंदन गोपाला. असं भजन करत करत तो निघतो की नाही सुदामा आहे तो. देवकी नंदन गोपाला देव वसुदेव नंदन गोपाला. महिना, कुठला पक्ष, कुठली तिथी हे सांगितलंय, किती वाजता हे नाही सांगितलंय. <laughs> नामदेव महाराजांनी किती वाजता ते नाही सांगितलंय, परंतु एक आपण जी नियम पाळतो, जी वेळ पाळतो त्या वेळेला पाळून जर आपण पुढचा दिवस पकडायचा ठरला तर आपण 12 वाजता म्हणून करत असतो. या विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा जय जय विठोबा रखुमाई, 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 जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा। धारण करा. सगळेजण पोहोचले की मला काहीतरी सिग्नल द्या, मग मी येतो म्हणे. मग सगळे भक्त आले, गोकुळातले, मथुरेतले, जेवढे काही भक्त म्हणून येणार होते की नाही तेवढे सगळे भक्त आले. ब्रह्मदेवानं भगवंताला जाऊन सांगितलं, बाबा सगळी तयारी झाली, आता तुम्ही यायला काय हरकत नाही, सगळी तयारी झालेली आहे, कीर्तन पण आता जवळजवळ संपलेलं आहे, सगळ्यांच्या हातात पुष्प पण वाटलेली आहेत, आता सगळी तयारी झाली आहे, आता तुम्हाला यायला काही हरकत नाही. सगळी भक्त मंडळी आलेली आहेत, ज्याचं त्याचं रूप ज्यानं त्यानं घेतलेलं आहे, ज्याचं त्याचं कार्य ज्यानं त्यानं घेतलेलं आहे, आणि असलेले जे दुष्ट आहेत ते दुष्ट उन्मत्त झालेत, भक्तांना त्याचा त्रास होतो. देवकीला दिलेला जो वर आहे तो वर आपण पाळावा. एवढ्याकरिता भगवंत वसुदेव देवकीच्या पोटी जन्माला आला. कोणत्याही श्रमाच्या शिवाय आपण जसे दुःखयुक्त इथे येतो, आपल्याला जन्माला येताना दुःख होतं की नाही, तसं कुठल्याच पद्धतीचं दुःख भगवान परमात्म्याला झालं नाही, कारण तो अजन्म आहे. आणि त्याचं वर्णन नामदेव महाराजांनी केलेलं आहे. नामदेव महाराजांनी म्हटलं पहा, अयोनी संभव नोहे काही श्रमे, अयोनी संभव नोहे काही श्रमे,
अयोनी संभव नोहे काही श्रमे, अयोनी संभव.
राजमान व्हा, तुम्ही आमचे आहातच आहात, पण तरीही तुम्ही आमच्या अंतःकरणामध्ये येऊन वास करा. का बरं असं करा? तुम्ही आमच्या अंतःकरणामध्ये येऊन राहिलात तर बरं होईल बाबा. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ, विठो माऊली आहे हाची वर देई. पुढचं काय मला सांगावं? संचरोनी राही हृदयी माझ्या. त्याच पद्धतीनं तुम्ही या गोकुळामध्ये या, म्हणजे आमच्या अंतःकरणात येऊन राहा. त्याच्यानं काय होईल? तुम्ही जर आमच्या या अंतःकरणात येऊन राहिलात तर गोकुळावर नियंत्रण राहील. म्हणजे काय? इंद्रियांवर नियंत्रण राहील. तुम्ही हृदयामध्ये आलात की आमची इंद्रिय पळणार नाहीत, नाहीतर आमच्या इंद्रियांना पळायची मोठी सवय, त्यांना पळण्याची सवय आहे ना, इंद्रिय पळणार नाहीत. इंद्रिय तर पळणार नाहीतच नाहीत, पण गोकुळावर कुठलं संकटही येणार नाही. म्हणजे काय? ज्याप्रमाणे भगवान परमात्मा गोकुळात सुस्वागतम कृष्ण,
स्वागतम कृष्ण, सुस्वागतम कृष्ण.
स्वागतम कृष्णा सुस्वागतम.
स्वागतम सुस्वागतम स्वागतम कृष्णा स्वागतम स्वागतम कृष्णा
स्वागतम कृष्णा सुस्वागतम कृष्णा.
स्वागतम.
गोष्ट करून म्हणायचं बरं का. आणि गोपालकृष्ण बालकृष्ण की जय असं म्हटलं की आपल्याला पुष्पवृष्टी करायची आहे, पण सगळ्यांनी एकमुखानं म्हटलं पाहिजे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. नंद ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
कुळभूषणा बाळा बाळा जो जो रे बाळा जो जो रे कुळभूषणा श्रीनंदना बाळा जो रे बाळा जो निद्रा करी बाळा मनमोहन बाळा झेलुनी मथुरेचा यदुकुळी आलासी वनमाळी पाळणा लांबविला गोकुळी धन्य ते दोन्ही यमुना तू बंकोनी बाळा जो जो रे. मारी रे कान्हा श्रीकृष्ण मेघनी वारणा शेषरावणा अक्षळा उंचावोनी फळा बाळा जो जो रे. भरती प्रौढ कुलतिलका वैकुंठ नायक बाळा जो जो रे. हलवी यशोदा सुंदरी धरुणी ज्ञान दोरी पुष्पे वर्षिली सूर्यभरी गरजती जय जय कारी बाळा जो जो रे. दैत्याध्वंस केला बाळा जो जो रे. निद्रा करी बाळा मनमोहना परमानंदा कृष्ण बाळा जो जो रे.
आरती मदन गोपाळा, आरती मदन गोपाळा. नाभी कमल ज्यांचे ब्रह्मयांचे स्थान, नाभी कमल ज्यांचे ब्रह्मयांचे स्थान. हृदय कनक शोभे
कशी वाटली आमच्या गावातली जन्माष्टमी कृष्ण जयंतीचा सोहळा कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. बाय.